Kavitaच्या किचनमध्ये आज तुम्हा सर्वांचं खूप स्वागत आहे. आज आपण बनवूया पुरणपोळी. त्यासाठी अर्धा किलो डाळ शिजवून घेतली आहे. शिजत्यावेळी डाळीत हळद तेल घातलं की पुरण दिसायला छान दिसते. डाळ शिजल्यानंतर पुरण वाटून घ्यायचे. त्यात जायफळ वेलची पूड घातली आहे. जायफळ वापरल्यामुळे पोळी 1 ते 2 दिवस टिकून राहते. त्यासाठी आपण गव्हाचं पीठ मळून घेतलेलं आहे. आता गव्हाचं पीठ मळून घेतलेलं आहे. आता त्याला छान असं एकदा आपण मळून घेऊया. जोपर्यंत अशी कणिक लवचिक झाली लगेच तुटत नाही. पहा, हे हाताला तेल लावून ह्याला तेल लावलेलं आहे पहिलेच मी. हाताला तेल लावून अशी छान एकसारखी करून घेतलेली आहे. चला तर मग आपण आता पुरणपोळी करायला सुरुवात करूया. कणकीचा एक छान असा गोळा तोडून घेतलेला आहे. आता आपण ह्याला असं गोल वाटीसारखं करायचं, पूर्ण असं गोल एकदम छान करून घ्यायचं, म्हणजे ह्याच्यामध्ये पुरण मातं. पुरणाचा पण एक असा गोळा करून घ्यायचा. हे असं ह्याच्यामध्ये ठेवून घ्यायचं. हे असं पुरण खाली दाबत जायचं आणि कणिक वर घेत जायचं. हे पहा, असं वर आलेली शिल्लकची कणिक कणकीच्या गोळ्याला हे असं तोडून काढून ठेवून टाकायचे असे. इथं हे पहा, आपला असं हाताच्या साह्याने जरा थोडा दाबून घ्यायचा. आता आपण ह्याचा पोळी लाटूया. चला, हे असं आदर हाताने लाटून घ्यायची पोळी. हे पहा, आपली पुरणपोळी लाटून झालेली आहे. आता आपण तवा गरम करत पहिलाच ठेवलेला आहे. आता आपण त्याच्यावरती पोळी टाकून भाजून घेऊया. हे पहा, हे तुमच्यासाठी अजून दुसरा कणकेचा गोळा घेतलेला आहे. ह्याच्यामध्ये असं आता गोल राऊंडमध्ये करून पुरण भरून घेऊया. ते भाजते तोपर्यंत त्याला अधूनमधून पहिल्या पोळीला पलटत राहायचं. पुरणाचा गोळा घ्यायचा असा गोल करून. हे पहा, असं पुरण खाली दाबत राहायचं आणि कणिक वर घेत राहायचं व्यवस्थित एकसारखं. आणि हे असं तोंड ह्याचं मिटवून ह्याचा शिल्लक गोळा काढून टाकायचा. आणि हे पहा, झालं आपलं हुंडा तयार. पोळीवरती छान असं तूप लावून घ्यायचं. पोळी छान अशी फुगली बघू शकता तुम्ही. पलटी मारून दुसऱ्याही बाजूने आपण तूप लावून घेऊया. हे पहा, आपली पोळी कशी टम्म फुगलेली आहे.
हे पहा, आपली दुसरी पोळी लाटून झालेली आहे. हे आता आपण भाजून घेऊया. ह्याला आपण छान असं अलगद हाताने पलटून घेऊया. ह्याच्यावरती असं तूप लावून घेऊया, छान असे भाजून घेऊया. हे पहा, आपली दुसरी पण पोळी अशी टम्म फुगलेली आहे. हिला आपण आता पलटी करून घेऊया. फुगल्यानंतर चला तर आपण आता पुरणपोळी छान अशी भाजून झालेली आहे. आता आपण वाढून घेऊया. हे पहा, आपली पुरणपोळी तयार आहे. मी पहिलंच हे कटाची आमटी आहे, भात आहे आणि हे गुळवणी आहे. ह्याच्यामध्ये तुम्ही दूध तूप घालून खाऊ शकता. आणि हे अशी तयार आहे आपली थाळी. चला या जेवायला तुम्ही पण.